मी सौ सुनिता कन्हैयालाल देवी नगराध्यक्षपदासाठी, नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी भाजपतर्फे पुरस्कृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. तर विजन आपले पर्टिक्युलर असं करमाळ्यासाठी वेगळे काही नसून जे भाजपनी आपल्याला विजन दिलं आहे सगळं केंद्र सरकाराकडून का राज्य सरकाराकडून, तर हेच विजन आपल्याला आपले जनतासमोर, करमाळ्याची जनता जे सगळ्यापासून वंचित आहे, दूर आहे, तर त्यांना आपण त्यांना आपले विजन त्यांच्यापर्यंत पोच करायचे. आणि ते पण का दूर आहे, वंचित का आहे, का तर त्यांची मूलभूत समस्या सॉल्व्ह होत नाही. रोज सकाळी उठून पाणी किती वाजता येईल, पाणी कसं भरायचं, पाणी कुठे भरून ठेवायचं, लाईट कधी जाईल, ह्याच्यातनं ते त्याची तेवढी मेंटॅलिटी मधून ते बाहेरच येत नाही. तर त्यांच्यापर्यंत आपल्याला आपले मोदीजींचं, देवेंद्र फडणवीसजींचं, जयकुमार गोरेजींचे, रश्मी दिदी असो, गणेश भाऊ चिटे असो, भैया असो, सर असो, हे सगळ्यांशी बरोबर आमचे पण जे एज्युकेशनसाठी किंवा लेडीजसाठी जॉब वर्क करायचे, हे सगळे विजन्स आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्याकडे पोच करतोय.
काल पालकमंत्री असे म्हणले की नगराध्यक्ष भाजपचा झाला तर महिन्याला 200 कोटी रुपये निधी देतो.
हो.
त्या विषयावर आपण
तेच आपलं सौभाग्यच आहे की आपले या गावात असे पालकमंत्री लाभले की ज्यांनी आपलं करमाळा गाव दत्तक घेऊन पहिलीच घोषणा पहिलीच सभेमध्ये हे सांगितलं की आपल्याला महिन्याला 200 कोटी रुपये देणार आहे आणि ते नक्कीच देणारच आहे. का तर आपण सगळे पण देवाभाऊ असो, जयाभाऊ असो, आम्ही सगळे पण त्यांचे लाडकी बहिणी आहे आणि ते लाडकी बहिणीची ओवाळणीला कधीच नकार देणारच नाही.
काल असे भाषणात म्हणले की रोज 24 तास तुम्हाला पाणी दिले जाईल, 5 दिवसाचं पाणी बंद केलं जाईल, असे त्यांनी पालकमंत्र्यांनी बोलले, पण आमची सत्ता आणून द्या.
हो, बरोबरच आहे. का तर पंपिंग स्टेशन का पाईपलाईन एवढं काही प्रॉब्लेमॅटिक नाहीच आहे. हे तर बिलं थकीत झाले म्हणून हे पाणीचा प्रॉब्लेम उद्भव झाला आहे ते. तर 200 कोटीची निधी मिळाली तर हे बिलं सगळे पास झाले. कुठे पाईपलाईन खराब पण असेल त्याला सुधारायला वेळ लागणार नाही. रोज नियमित झालं की 24 तास व्हायला काही वेळच लागणार नाही.
या सभेला येता येता असे म्हणले की रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे आजपर्यंत मला कळलेलं नाही, एवढं नगरपालिका दुर्लक्ष का करते असे त्यांनी टीका केली. नंतर तुम्ही नगराध्यक्ष झाल्यावर हे सगळे अडचणी सॉल्व करणार का?
हो, नक्कीच.
नक्कीच सॉल्व करणार आहे. रस्तेचं पालकमंत्री असो का आपल्याकडे कोणी पाहुणे येत असो, सगळ्यांनाच रस्त्याची अवस्था ते माहीतच आहे. तर मंत्री महोदयांनी 200 कोटी रुपयाची निधी सांगितली आहे, तर त्यात हे पण एक प्रायोरिटी आहेच. मूलभूत आपली समस्या, आता आपण ज्या कामासाठी चुनाव चे मुद्दे समोर ठेवले तर ते तेच आहे ना, रस्ते, पाणी, वीज हेच आहे. तर रस्त्याचं काम पण नक्कीच लवकरात लवकरच हे होणार आहे.
जाता जाता त्यांनी हाक अशी मारली की कमला भवानीची शपथ घेऊन सांगतो, शब्दात मी कधी बदल करायला केलेला नाही, करमाळ्याला कसलाही निधी पडू देणार नाही कमी आणि मी करमाळा नगरपालिका दत्तक घेतो आहे. आमचा जर नगराध्यक्ष सगळे जर पॅनल जर बसला त्या विषयात
तेच मी कालपासून का तेच सगळ्यांची ह्याच्यात तेच चर्चा आहे की खरंच आपण किती लकी आहोत की आपली करमाळा नगरपालिका कोणीतरी अशी दत्तक घेतली आणि एवढी मोठी निधी मिळणार आहे. तर त्यांनी जेव्हा कमलाभवानीची शपथ घेतली आहे तर ते 100% निश्चितच पूर्ण करतील.
तुम्ही निवडून आल्यानंतर किती म्हणजे कुठल्या अडचणी सोडवणार करमाळा शहरातल्या?
सगळेच अडचणी सोडवणार. त्यात मूलभूत हे समस्या तर आहेच. नवीन स्कूल्स, इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये सगळे शिकू शकत नाही, तर नगरपालिकेचे पण जे जे काही स्कूल्स आहे ते सगळे स्कूलचे दर्जा उच्च घेऊन जाऊन आपले गुणवंत विद्यार्थ्यांना पुढे शिक्षणासाठी जे वंचित राहतात त्यांना पुढे न्यायचं आहे. जॉब वर्क लेडीजसाठी आणायचं आहे. CET नीटचे क्लासेस इथे स्टार्ट करायचे, स्कॉलरशिप वगैरेचे स्टार्ट्स करायचे, टाऊन हॉल, महावीर उद्यान, परत छोटे छोटे दादा दादी नाना नानी पार्क्स आहे, हे सगळे समस्या मेन रोडवर पे अँड पार्कची काही व्यवस्था होत असेल जेणेकरून एवढी दोन दोन लाईन गाड्यांची कट किंवा ट्रॅफिक जाम जाम होती आहे, तर हे सगळे जे काही आमचे विजन आहे तर ते आम्ही लवकरात लवकर वरिष्ठांबरोबर, वरिष्ठांची साथ घेऊन नक्कीच आमच्या पूर्ण सगळेच नगरसेवक व त्यांच्याबरोबर आम्ही पूर्ण करू.